हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. हे बघा, माझ्या घरी थोडं रिपेअरिंगचं काम काढलं. आमच्या विंडो खराब झाल्या होत्या, त्याच्यामुळे त्या रिपेअर करून आणि वरतीचा जो कोबा असतो तो पण तुटला होता, त्याच्यामुळे तो पण रिपेअर करायचा होता, तर ते काम हाती घेतलं. तर हे बघा, ते रिपेअर करण्यासाठी आले आहेत आणि सगळं ते मेजरमेंट वगैरे घेत आहेत खोलून आता. आणि बघा, सगळं सामान पण काढलं एका साईडला आणि तोडफोड होणार आहे, त्याच्यामुळे सगळं झाकून ठेवलं आहे. मग हा व्हिडिओ शूट करताना मी नव्हतो, हा सर्व व्हिडिओ ममताने शूट केला आहे. मी कामावर गेलो होतो, तर तिने सगळं मग शूट करून ठेवलं. तिने सगळं हे बघितलं. मी कामावर असल्यामुळे तिनेच हे सगळं काम पूर्ण करताना तिने लक्ष घातलं आणि नंतर सर्व साफसफाई पण तिने सगळी केली एवढी सर्व. हे बघा, अनामिका पण बसली आहे बघत कसं काम चालतंय ते. आणि किचनमध्ये पण चेंज केला विंडो. इथे पहिल्याच्या विंडो होत्या त्या बदलून स्लायडिंग टाईप विंडो केल्या, तर त्याचं काम पण चालू आहे बघा. आणि या सर्वाचं शूटिंग ममताने करून ठेवलं, त्याच्यामुळे बरं झालं बघायला की कसं काम होत आहे ते. आणि हे बघा, अशा प्रकारे ते नवीन विंडो इथे फिट करतायत आणि हे सिमेंट वगैरे आणलं आहे त्यांनी सगळं फिट करण्यासाठी. आणि मच्छरचा पण खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे आम्ही हे काम करून घेतलं, कारण गॅप असल्यामुळे मच्छर जास्त येतात घरामध्ये, म्हणून ते मेन कारण होतं हे काम हाती घ्यायचं. तर हे बघा, त्यांचं असं फिटिंग चालू आहे आणि ही पूर्ण विंडो चेंज होणार आहे. तुम्ही पण बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, हे फोडून पूर्ण कोबा करणार आहेत वरची लादी चेंज करून. मंडळी, मी आता कामावरनं आलो आणि ममताचा बर्थडे आहे, त्यामुळे बोललो काहीतरी घेतो केक वगैरे. हे बघा, thank you. Light पण लागली आता. आता केक घेतोय आणि काहीतरी गिफ्ट बघतो, काय घेऊ समजत नाही. कपडे घेऊ काय घेऊ, डोकंच नाही चालत आहे. बघूया आता काय विचार येईल ते घेतो आता.
आज ममताचा बड्डे असल्याकारणाने मी विचार केला कधी सरप्राईज देऊ ममताला. त्यासाठी मी गिफ्ट स्वतःच्या म्हणजे चॉईसने घेणार आहे. बघूया ते ममताला आवडतं का. प्रथम मी इथे आलो अय्यंगार बेकरीमधून केक घेतला. हे बघा, मी खूप फिरल्यानंतर एक गिफ्ट चॉईस केलं आणि त्यांना सांगितलं रॅप करून द्या, तर ते मला रॅप करून देत आहेत मला गिफ्ट.
तर चला मंडळी, मला सगळं घेऊन झालं आहे आणि आता मी जातो घरी लवकर, लेट झालं आहे त्याच्यामुळे. ममता वगैरे वाट बघत असेल त्याच्यामुळे.
हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुमचा Kokani.chetan. काल नंतर व्हिडिओ शूट करायचा राहून गेला, आम्हाला पण लेट झाला होता. तर आम्ही विचार केला की सेलिब्रेशन उद्या करूया, सुट्टी आहे तर.
हो.
तर आता आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. आता केक कट करणार आहोत आणि जे सरप्राईज घेतलं आहे ते पण आता रिव्हील करणार आहे. बघूया ममताला कसं वाटतंय ते सरप्राईज. आणि अनामिकाला आम्ही इथे ठेवलं आहे खिडकीमध्ये, थोडं ती बाहेरच्या पक्ष्यांना बघत राहते आणि मस्ती पण जास्त करत होती.
बाहेर ठेवलंय विंडोमध्ये. हो.
हे बघा इथे ठेवलंय तिला.
तिथे ठेवलंय ते बघा.
अनामिका
बघा लगेच बघते बघा. अनामिका ये, येते, ये ये इकडे ये, ये बघा ओरडते कशी. ये इकडे ये, ये इकडे ये, ये, येतेस येतेस.
ती आतमध्येच घ्यायला हे करते.
<laughs> थोडा वेळ थांब तिथे, थोडा वेळ थांब, मग येते तुला.
मंडळी, काय झालं की सेलिब्रेशन करायचं होतं पण घरची कामं पण बघा पेंडिंगच होती. हे आमचं पाईपलाईनचं काम करायचं होतं, पाणी लिकेज होत होतं, जे वरतून टाकीतून पाणी येतं ते, मग तो पाईप खराब झाल्यामुळे तो बदलायचा होता. तर ते प्लंबर पण आले, तर पहिलं आधी ते काम करून घेतलं. हे बघा कसे ते वरती चढले आहेत झुला लावून. त्यांचं काम खरंच रिस्की असतं, पण मेहनत आहे भरपूर. आणि आपल्याला बघायला बघा किती थोडं असं धोकादायक वाटतं ना, पण ते बिंदास चढले.
अंधार येतोय हा.
तर मी लगेच शूटिंग करून घेतलं त्याचं आणि मी खाली थांबून बघत होतो, निरीक्षण करत होतो कसं काम करतात काय ते. फायनली वेळ मिळाला आहे. हे बघा सगळं असं रेडी केलेलं आहे आम्ही. हे बघा, हा असा केक आणला आहे स्पेशली ममताच्या बर्थडेसाठी. आणि ते ममता, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you so much.
आणि तुझं पुढचं आयुष्य असंच भरभराटीचं सुखाचं जावं ही प्रार्थना, समृद्धीचं जावं. कसं वाटतंय तुला आजची अरेंजमेंट?
Thank you. खूप मस्त वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
हे बघा,
चेतनने खूप छान केक पण.
आणि आत्ता बघा सगळी कामं झाली दुपारची, कारण आम्ही सकाळीच करणार होतो केक कटिंग, पण तेवढ्यातच ते काम करण्यासाठी आले, मग आम्ही ठेवून दिला होता केक. आता परत चेतनने इकडे आता रेडी केलेला आहे इकडे बघा केक. असं वाटतं मुहूर्त मिळत नाहीये माझ्या केक कटिंगसाठी. आणि बघा चेतनने मला गजरा पण आणलाय फायनली. वाव, खूप सुंदर आहे चेतन, खूप छान आणलं Chetan, thank you so much गजरा आणलास म्हणून.
आडवा आडवा 3-2%. Welcome.
आणि दुपारचे बघा आता वाजले 4 वाजले, संध्याकाळचे वाजत आले. आणि आत्ता म्हटलं चला केक आता तरी कट करून घेऊया, कारण इथेच करतोय आतमध्ये, तिकडे बाहेर वगैरे सगळं.
ममता तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
Thank you, thank you so much.
आणि तुझं पुढचं आयुष्य असंच सुखाचं भरभराटीचं जावो ही प्रार्थना. आणि I love you.
I love you too. <laughs> Thank you so much. चेतनने खूप मस्त सगळं अरेंज केलंय, पण सगळी घरातली कामं पण होती ना, हो का, पण सगळी घरातली कामं पण होती ना, त्यामुळे ना भरपूर सगळं म्हणजे उशिरा वगैरे झालं सगळं, त्यामुळे जरा
इकडे बघ, इथे दाखवलं का? केलं चालू नाही, परत देतो ना,
लेट आम्ही सगळं करतोय हे केक कटिंग. तर चला आता केक करून घेते मी कट.
चालू करतो बोलतो मग देतो ना.
लावतो ना गालाला ते आहेत ते.
बघा चेतन माझ्यासाठी मेकअप बॉक्स घेऊन आलेला आहे, हे बघा.
ती लिपस्टिक कशी अशीच लावायची वाटते डायरेक्ट.
तर मला सांगतोय चेतन कसं कसं काय काय लावायचं, इकडे बघा सगळं शिकवतोय मला कसं लावायचं काय. हे बघा, हे बघा स्वतः पण लावून बघतोय काय चालू आहे त्याचं.
<laughs> हे लिपस्टिक आहे बघ, हे सांगतो तुला, हे लिपस्टिक आहे, हे या ब्रशने लावायचं, ह्या हा पफ आहे, याने ते फाउंडेशन लावायचं.
हे बघा. हां, अच्छा, ओके, हां,
आणि हे I liner आहे, आय म्हणजे ॲब्रो, ॲब्रोच्या वरचे.
हो एवढे सगळे.
हां,
हां, आणि हे इकडे
ते पण ॲब्रोच्या वरचे आहेत.
बघा, मला मेकअपचं काय माहीत नाही आहे. हे बघा चेतन सांगतोय मला सगळं.
<laughs> आणि हे बघा ब्रश दिलाय कसा मस्त,
मला पॉन्ड्स पावडर सोडली आणि लिपस्टिक तर काही माहीत नाही मला मेकअपमधलं.
हे बघा ब्रश बघा कसा मस्त दिलाय लावायला ना, याने लावायचं ते.
हे बघा, हो बघा चेतन माझ्यासाठी घेऊन आलाय बघा मेकअपचं सामान. <laughs>
<laughs> हा पण एक ब्रश आहे छोटू, याने तू याला लावू शकते ॲब्रोसाठी.
हे बघा कशाने कशाने, अच्छा आयब्रोसाठी.
हा छोटा, हा गालासाठी.
ओके. आणि ते तीन काय आहे तिकडे असे ते इथे फाउंडेशनच्या बाजूला?
ते पण फाउंडेशनच आहे, फाउंडेशनच्या वरती लावायचे आहेत.
हां,
म्हणजे ते दिसतं ना बघ शायनिंग असं गुलाबी वगैरे ते आहे.
ओके ओके, अच्छा ते आहे.
आणि ही नेलपेंट आहे ना, ही चमकीची
अच्छा इथे खाली इथे दाखवा. अच्छा ही नेलपेंट कशी लावायची?
चमकीची आहे. आपण नेलपेंट लावल्यानंतर ही त्याच्यावर लावायची, मध्ये
चमकी तशी वाली आहे ही. वाव छान आहेत. हे बघा चेतन नेलपेंट घेऊन आलाय मला.
आणि ही बघा, ही जेल नेलपेंट आहे, जेल फिनिश बोलतात ना तशी आहे.
ओके,
ही आता लेटेस्ट चालते जास्त असं.
हो वाव मस्त आणले सगळं, मला खूप आवडले चेतनने बघा.
आणि ही पण चांगली आहे, ही आपली नॉर्मल आपण लावतो ते तशी आहे.
खूप भारी मला घेऊन आलाय मेकअपचं सामान चेतन बघा.
ही बाई अशी लावायची त्याची.
छान आहे, खूप आवडले मला.
चांगलं आहे ना?
चेतन खूप मस्त घेऊन आलेला आहे मला मेकअपचं सामान आहे, मला खूप आवडलं आहे जास्त.
आता हे तू यूज कर आणि मला सांग कसं वाटतं ते काय यूज केल्यानंतर.
आता तुम्ही म्हणाल की मुलगी असून काय म्हणते की मला मेकअप माहीत नाही आणि हे नाही सगळं, असं काय नाही आहे, माहिती आहे. पण आता कसं हल्ली आता जास्त काही करत नाही मी, फक्त पावडर लावते चेहऱ्याला आणि फक्त लिपस्टिक बस, बाकी त्या व्यतिरिक्त काहीच नाही. कारण आधी खूप मेकअप, केसांची वगैरे पण खूप वाट लावलेली आहे. हे बघा हायलाईट वगैरे करून सगळं आहे ना, केस खूप सगळं म्हणजे म्हणतात ना सगळं झालंय, केसांची वगैरे वाट लावून मेकअपचं वगैरे करून सगळं, त्यामुळे आता हल्ली काहीच करत नाही मी, शांत राहते.
अच्छा, एवढंच आहे का? मला वाटलं गोल आहे काय, एवढंच आहे ते. आणि इथे बघ आरसा पण दिला याच्यात तू बघून, त्या इथे आरसा दिलाय, त्याच्यात तू बघून मेकअप करू शकतेस असा.
हो. आणि बघा मला चेतन सांगतो इकडे आरसा दिलाय, त्याच्यात तू बघून मेकअप करू शकतेस. बघा सगळं सांगतोय मला, कसं मस्त छान वाटतंय ऐकायला. <laughs> मेकअप करून आधी सगळं झालंय, दमलोय आता, आता ह्याचा क्रेज कमी झालेला आहे सगळ्याचा.
आता तू एकदा मेकअप करून बघ आणि मला दाखव कसं वाटतं.
पण खूप आणले चेतनने मस्त, मला बॉक्स आवडला. हे बघा छान आहे छोटूसा मस्त, ती गिफ्ट भारी घेऊन आलेला आहे माझ्यासाठी.
<laughs>
Thank you so much Chetan पुन्हा एकदा. काय खूप आवडलं मला तुझं मेकअपचा बॉक्स.
Welcome welcome.
मच्छर मारली बघा, मच्छर मारली.
चला मंडळी बाय. आम्ही जेवून आता खाली आलो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. नवीन कोण असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझं चॅनल Kokani.chetan. Bye.